नमस्कार मी माधुरी चॅनल वर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे बघा मी एक आईराणी गीत बोलते खूपच सुंदर गीत आहे तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका गंगा सागर मा डुबी डुबी जाय गंगा सागर माडू डुबी जाय गंगा सागर मा डुबी डुबी जाय गंगा सागर डुबी डुबी जाय जो करी सेवा त्याले घडी मेवा जो करी सेवा त्याले भेटी मेवा गंगासागर माडुबी डुबी जाय सागर माडुबी डुबी जय गंगासागर माडुबी डुबी जाय मा जो करी सेवा त्याले मेवा घडी जाय जो करी सेवा ಗಡಿ ಜಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿಡಬಾಯ ಗಂಗಾ ಸಾಾಗರ ಮಾಿ ಬಿಡು ಜಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿಡಬಾಯ ಮನ ಗೀತಾ ಮಾಜೂ ಮನ ರಾಮಾಯಣ ಮಂಜೂ ಮನ ಗೀತಾ ಮಂಜೂ ಮನ ರಾಮಾಯಣ ಮಂಜೂ ಮನ ಭಾಗವತ್ ಮಾ ರಮಿ ಜಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಬಿಡು ಜಾಯ गंगा सागर माडूबीड उबी जाय गंगा सागर माडूबीड जाय गंगा सागर माडूबीड उबी जाय मना गोकुळ मांजू मना मथुरा मांजू मना गोकुळ मांजू मना मथुरा मांजू मना पंढरपूर मांजू रमी जाय गंगा सागर माडूबीड जाय ಗಂಗಾ ಸಾಗರಮಾಡುಬೀಡಬ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿಡಬಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿಡಬ ಸೇವಾ ತಲೆ ಮೇವಾಘಡಿ ಜೈ ಜೋ ಸೇವಾ ಮೇವಾಗಡಿ ಜಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬೀಡಬಿ ಜಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿಡಬಾಯ ಗಂಗಾ ಸಾಗರ ಮಾಡುಬಿ ಡುಬಿ ಗಾಯ ಧನ್ಯವಾದ